मी दुबईला अरबी मालकाच्या तिथे नोकरी करत होतो, ज्याच्या सहा बायका होत्या. पण जी पण बायको त्याच्या रूममध्ये जायची ती रडतच बाहेर यायची. एक दिवस मी माझ्या मालकिनीचे कपडे घालून त्या मालकाच्या रूममध्ये गेलो तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मालक तर माझा चुलत भाऊ दुबईत कामाला होता. त्याचा तिथे स्वतःचा व्यवसाय होता. मी त्याला फोन करून नेहमी म्हणायचो की मला देखील दुबईमध्ये एखादी नोकरी बघ, म्हणजे माझ्या घरची परिस्थिती सुद्धा सुधारेल. माझं वय त्यावेळी जवळजवळ अठरा वर्ष होतं. काकाचा मुलगा मिहीर नेहमीच माझं बोलणं ऐकायचा आणि म्हणायचा की तू अजून छोटा आहेस, तिथे चांगलं शिक्षण घेतल्यानंतर आपण तुझा दुबईला येण्याबाबतचा विचार करू. पण माझ्या आईच्या खूप आग्रहाखातर मिहीरने मला तिकडे बोलावून घेतलं. तो मला म्हणाला की तुला इथे सर्व प्रकारची कामे करावी लागतील. मी तुझ्या आईला काही त्रास होऊ नये म्हणून हे सांगितलं नाही, नाहीतर काम करण्याचं अजून तुझं वय नाही. तुला बोलवणं चुकीचं आहे, त्यामुळे आता तुला जे सांगितलं जाईल ते करावे लागेल. त्याबद्दल मी तुझा पगार दर महिन्याला तुझ्या आईला पाठवेन. मी तुला एका व्यक्तीकडे पाठवेल, त्याच्या सहा बायका आहेत. त्याच्या बायकांना कामासाठी एक छोट्या मुलाची गरज आहे. त्या बदल्यात तुला ते चांगले पैसे देखील देतील. एवढ्या कमी वयात परदेशात आलेल्या मोजक्या लोकांपैकी तू एक आहेस. माझ्या चुलत भावाचं बोलणं ऐकून मला फार आनंद झाला. मी त्याला म्हणालो, तू जसं सांगशील तसंच मी करेल. त्यानंतर मिहीर मला म्हणाला की त्या माणसाच्या सहा बायका आहेत, पण तिथे तुला जरा सावध राहावं लागेल आणि तिथे तू तुझी भाषा देखील बोलणार नाहीस. मिहीरचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं. मी त्याला म्हणालो, मला त्या लोकांची भाषा येत नाही. मिहीर म्हणाला, तू वेडंवाकडे इंग्रजी बोल, त्या लोकांना इंग्रजी येत नाही. त्यांना वाटेल की तू कुठल्या तरी युरोपियन देशातील आहेस आणि हे देखील कधी सांगू नकोस की तुला हिंदी येतं. त्यांचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं होतं, तरी देखील मी त्याला ठीक आहे म्हणालो. थोड्याशा सामानासोबत मिहीरने मला त्या मालकाच्या घरी पाठवलं. मालकाचे घर खूप मोठे होतं. त्या घरात जवळजवळ पंधरा ते सोळा रूम होत्या. ती दोन मजली इमारत होती. वरचा मजला खूप सुंदर होता, तर खालच्या मजल्यात जरासा अंधार पसरलेला होता. मिहीर मला म्हणाला की मी देखील या माणसांच्या घरी काम केलं होतं, पण त्याने काही कारणामुळे मला काढून टाकलं. मी इथे फक्त मॅनेजरचं काम करत होतो. या घरात खूप अडचणी आहेत. जर तू प्रयत्न करून त्यांच्या मनात जागा निर्माण केलीस तर ते तुझ्या कल्पनेपेक्षाही जास्त पैसे तुला देतील. त्या माणसाच्या आयुष्यामध्ये सगळं काही आहे, पण समाधान नाही. मिहीरचे बोलणे ऐकून मला हायसे वाटले, पण या घरात येण्याने माझे आयुष्य बदलून जाईल हे मला माहीत नव्हते. मिहीरने माझी त्या मालकाशी ओळख करून दिली होती. तो एक आनंदी स्वभावाचा माणूस होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती होती. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की त्याच्यावर अत्याचार झाले आहेत.
त्याच्या डोळ्यात एकटेपणा होता. मला या सर्व गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. ज्या माणसाच्या सहा बायका आहेत तो कसा काय दुःखी असू शकतो? ही गोष्ट माझ्या समजण्याच्या पलीकडे होती. नंतर मी माझ्या भावाला निरोप दिला आणि तो मला तिथे सोडून निघून गेला. त्यानंतर त्या अरबी मालकाने माझं स्वागत केलं आणि एका मुलाला इशाऱ्याने सांगितलं की याला वरच्या रूममध्ये घेऊन जा. तो मुलगा मला ओळखीचा वाटत होता. तो सारखा मागे वळून बघत होता. तो मला वरच्या रूममध्ये घेऊन गेला. वर येताच तो मला म्हणाला, मला माहीत आहे तू भारतातून आला आहेस. मी बांगलादेशी आहे आणि काहीही झाले तरी तुला हिंदी किंवा उर्दू समजते अशी इथे जाहिरात करू नकोस. यामागे देखील एक खास कारण आहे, ते तुला नंतर समजेल. मला आश्चर्य वाटत होतं, प्रत्येकजण हीच गोष्ट मला का सांगत होता? मालकांना काय भारतीय लोकांचा काही प्रॉब्लेम होता का? जर मग असं असतं तर ते मिहीरजवळ अशा प्रकारे का वागले होते जसं काय तो त्यांचा मित्र आहे? त्या मुलाचे नाव राजू होते आणि त्याने मला सर्व काम समजावून सांगितले आणि म्हणाला की या माणसाच्या सहा बायका आहेत, त्याचं प्रत्येक छोटं मोठं काम तुला करायचं आहे. त्यांना कुठल्याही गोष्टीची गरज पडली तर पटकन आणून द्यायची आणि बाकी तुला काही विचारण्याची गरज नाही. आता तुझ्या मनात हा देखील प्रश्न आला असेल की मालकाच्या सहा बायका कशा आहेत? कारण हे मुसलमान आहेत आणि मुसलमानांमध्ये चार बायका ठेवू शकतो, म्हणूनच तो असा. खालच्या मजल्यावर त्या दोन मुली राहतात, त्या मालकाच्या घटस्फोटीत आहेत. मालक त्याच्याजवळ कधी जात नाही, फक्त आपल्या चार बायकांसोबतच राहतो आणि भले यातच आहे की तू तुझ्या कामाजवळ काम ठेव. मी त्याची गोष्ट मान्य केली आणि मग तो तिथून निघून गेला. आता मला दिवसभर त्याच्या बायकांच्या आदेशाची वाट बघावी लागणार होती आणि त्याबद्दल ते मला किती पैसे देणार होते या सगळ्या गोष्टीचा विचार माझ्या मनात चालू होता. अचानक मला कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला. मी त्या आवाजाच्या दिशेने पळत गेलो. मी बघितलं की आतमध्ये एक मुलगी वाईटरित्या सामान तोडत होती. तिचं वय जवळजवळ पंचवीस ते सव्वीस वर्ष असेल. ती मुलगी खूप रडत होती, तर मालक तिला मोठ्या काळजीने शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण ती मुलगी तर शांत बसण्याच्या मूडमध्ये नव्हती. मला भीती वाटत होती की त्यांचं बोलणं चोरून ऐकल्यामुळे ते मला नोकरीवरून काढून टाकतील. मी लगेच तिथून परत आलो आणि माझ्या जागेवर शांत बसलो. दोन मिनिट झाले होते तेच ती मुलगी आपलं सामान गोळा करून तिथून बाहेर पडली आणि तो अरबी तिच्या मागे मागे पळू लागला. मी माझी मान खाली घातली होती, पण त्या मुलीने मालकाची एकही गोष्ट ऐकली नाही आणि ती तिथून पळतच गेली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. असं वाटत होतं की ती खूप मोठ्या संकटात फसली आहे. आधी त्या मुलीला गप्प करण्याचा प्रयत्न करणारा अरबी माणूस ती मुलगी निघून गेल्यावर मोठ्याने रडू लागला आणि माफी मागू लागला. त्याच्या बोलण्यावरून मला समजले की त्याला त्याच्या कुठल्या तरी कृत्याची खूप लाज वाटत होती आणि त्याला त्याची पुनरावृत्ती करायची नव्हती. पण त्याने नक्कीच काहीतरी चुकीचं केलं होतं, त्यामुळेच तो त्याच्या बायकोची माफी मागत होता. मी शांतपणे हॉलमध्येच उभा होतो आणि त्याच्या आज्ञेची वाट पाहत होतो. तेवढ्यातच तो अरबी मालक माझ्याजवळ आला आणि अरबी भाषेत काहीतरी विचित्र बोलू लागला. मला त्याचं बोललेलं समजत नव्हतं. तेवढ्यात त्या अरबी मालकाने राजूला हाक मारली. त्या आधी मालकाने त्याला काहीतरी सांगितलं. त्यानंतर राजूने मला जे काही सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
तो अरबी मला त्याच्या एका बायकोबरोबर लग्न कर असं सांगत होता. मी त्याच्याशी एकनिष्ठ आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी तो माझी परीक्षा घेत आहे असे मला वाटले. मी त्या मुलाला म्हणजेच राजूला सांगितले की मालकाच्या बायकोचा मी खूप आदर करतो आणि मी असा विचारही करू शकत नाही. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. माझं बोलणं ऐकून मालकांना समजलं होतं की मी त्यांना घाबरलो आहे. ते मला म्हणाले की तुला घाबरण्याची काहीच गरज नाही, मी तुझी परीक्षा घेत नाही, तर खरंच माझ्या बायकोसोबत लग्न करायला सांगत आहे. तो अरबी खूपच अस्वस्थ दिसत होता आणि त्याच्या बोलण्यातूनही तो विचारात पडल्यासारखा वाटत होता. बरं, मी जाऊन ही गोष्ट मिहीरला सांगितली. मिहीर पण मालकाच्या घरी आला होता आणि अरब मालकाने त्याला देखील अनेक गोष्टी समजावून सांगितल्या. अरबी मालकाचं बोलणं ऐकून मिहीरला देखील खूप आनंद झाला होता. तो मला म्हणाला की तू मालकाच्या सगळ्यात छोट्या घटस्फोटीत असलेल्या बायकोसोबत लग्न कर, हे आपल्यासाठी सर्वोत्तम संधी आहे. त्यानंतर मी तुला सांगेल की पुढे काय करायचं आहे. मी तर त्या घरात कठपुतलीसारखा होतो. मी म्हणालो की जसं मला सांगितलं तसं करायला मी तयार आहे. तिच्याशी माझं लग्न होणार होतं. तिचं नाव हिना होतं आणि ती भारतीय होती. मला हे समजत नव्हतं की मालकाने मला त्याच्या घटस्फोटीत बायकोशी लग्न करायला का लावलं होतं. दोन दिवसानंतर माझं लग्न हिनासोबत झालं आणि लग्न झाल्यानंतर मला आणि हिनाला एका रूममध्ये पाठवण्यात आलं. ती रूम खूप चांगल्या प्रकारे सजवली होती. मी शांतपणे तिथे असलेल्या बेडवर बसलो होतो. तेवढ्यातच हिना रडत आतमध्ये आली आणि मला म्हणाली की आता तू देखील मला घटस्फोट देशील. मला माहीत आहे की माझ्या आयुष्यात घटस्फोटाशिवाय दुसरं काहीच लिहिलेलं नाही. ती हिंदी बोलत आहे हे ऐकून मला आश्चर्य वाटलं नाही, कारण मला अगोदरच माहीत होतं की ती भारतीय आहे. ती माझ्याशी बोलत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव दिसत होता. मी तिला म्हणालो, तू कोण आहेस आणि इथे कशी काय आली आहेस आणि तुझं लग्न माझ्यासोबत का केलं आहे? माझं बोलणं ऐकून ती रडू लागली. मी तिचा हात हातात घेऊन म्हणालो, रडू नकोस, आता तुझं लग्न माझ्यासोबत झालं आहे. मी तुला खूप खुश ठेवेल. मी एक काळजी घेणारा चांगला व्यक्ती आहे. माझं बोलणं ऐकून ती थोडीशी हसली आणि म्हणाली की तू एक खूप साधा आणि सरळ मुलगा आहेस. तुला हे देखील माहीत नाही की माझी कहाणी काय आहे. माझं वय पहा, मी ज्या वेदना सहन केल्या आहेत त्या पहा, मग तुला कळेल की. असं म्हणून ती पुन्हा रडू लागली. मी तिला म्हणालो, तू मला तुझी पूर्ण कहाणी सांग. मी यावर काहीतरी उपाय शोधण्याचा प्रयत्न नक्की करीन. मी तुला नाराज नाही करणार. माझं बोलणं ऐकून तिला फार आनंद झाला. ती म्हणाली की आज मी तुला एक कहाणी सांगते, मग तुला समजेल की प्रत्येक बायको मालकाच्या रूममधून रडत का बाहेर येते, कोणतीही बायको त्यांच्यासोबत राहू का शकत नाही. ती सांगू लागली, माझं वय त्यावेळी फक्त सोळा वर्ष होतं, जेव्हा मी कॉलेजमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये पहिली असायची. माझ्यासाठी हे आयुष्य खूपच सुंदर होतं, पण मला नव्हतं माहीत की हे स्वप्न लवकरच संपुष्टात येणार आहे.
त्या दिवसात आमच्या कॉलेजमध्ये एक डान्स फंक्शन होतं आणि मलाही त्यात सहभागी होऊन माझी प्रतिमा दाखवायची होती. तिथे देखील माझा प्रथम क्रमांक आला. मला फार आनंद झाला. अशा प्रकारे मी प- प्रत्येक छोट्या मोठ्या पार्टीमध्ये देखील सहभागी होऊ लागली आणि दिवसेंदिवस माझी प्रसिद्धी वाढत गेली. एका मॅगझिनमध्ये देखील माझा फोटो छापून आला होता. पण मला माहीत नव्हते की एक दिवस माझी कीर्ती माझी मारेकरी बनेल. एक दिवस एक माणूस माझ्या वडिलांकडे आला तेव्हा त्याच्यासोबत तीन महिला होत्या. तो म्हणाला की आम्ही तुमच्या मुलीची मुलाखत घ्यायला आलो आहोत. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमच्या मुलीला दुबईला घेऊन जाऊ आणि तिचं शिक्षण करून तिला नोकरी देखील लावू आणि दर महिन्याला तुम्हाला पैसे पाठवू. हे ऐकून माझ्या वडिलांना फार आनंद झाला होता आणि मी देखील त्या लोकांवर विश्वास ठेवला. पण मला नव्हतं माहीत की हे लोक मानवाच्या रूपात लांडगे आहेत. त्या लोकांनी महत्त्वाच्या कागदांची पूर्तता केली आणि मला फ्लाईटने दुबईला घेऊन आले. जेव्हा मी दुबईला आले तेव्हा माझे एका मुलीने स्वागत केले आणि माझी विचारपूस केली. ती मुलगी मला एका हॉटेलमध्ये घेऊन गेली. त्या हॉटेलच्या बाहेर अरबी भाषेत काहीतरी लिहिलं होतं. मला अरबी भाषा येत नसल्यामुळे मला नव्हतं माहीत की ते काय लिहिलेलं आहे. ती मुलगी मला अशा हॉटेलमध्ये घेऊन गेली जिथे खूप विचित्र वातावरण होतं. सगळीकडे लाईटचा झगमगाट होता. मुलींनी छोटे छोटे कपडे घातले होते. देव जाणे ही कसली दुबई होती. मी तर ऐकलं होतं की ते खूप चांगले लोक राहतात. मी विचार करत होते की मला नेमकं इथे कशासाठी आणलं आहे. ही तर जागा आपल्यासारख्या मुलींसाठी नाही आणि ते कॉलेजच्या मुलीही कुठे दिसत नव्हत्या. काही वेळानंतर ती मुलगी मला एका ब्युटी पार्लरमध्ये घेऊन गेली. त्या पार्लरमध्ये माझा मेकअप करून मला चांगले कपडे घालण्यात आले. मी एखाद्या राजकुमारीसारखी दिसत होते आणि मला स्वतःचाच अभिमान वाटत होता. मी जगातील सगळ्यात सुंदर मुलगी दिसत होते. मग मला दुसऱ्या खोलीत घेऊन जाण्यात आलं. तिथे सोफ्यावर एक माणूस बसला होता. मला पाहताच त्याचे डोळे वासनेने भरून आले आणि मग काय, मला उद्ध्वस्त करणे हा त्याने आपला हक्क मानला. त्यानेच मला लांबून विकत घेतले होते. त्यानेच हा सगळा खेळ रचला होता. एक दिवस वर्तमानपत्रात त्याने माझा फोटो बघितला होता आणि मी त्याला खूप आवडले होते. तेव्हाच त्यांनी मला मिळवण्याचं ठरवलं होतं. त्याने माझ्या बाबतीत चौकशी केल्यानंतर माहीत झालं की माझे आई वडील खूप गरीब आहेत आणि मग त्यांनी त्याच गोष्टीचा फायदा घेत माझ्या वडिलांना आमिष दाखवलं आणि एका आठवड्यातच मला इथे घेऊन आला. आता मला नटून थटून त्याच्यासमोर पाठवण्यात आलं होतं. मी खूप रडत होते, ओरडत होते, पण माझं कोणीच ऐकलं नाही. तो दिवस माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट दिवस होता आणि या बदल्यात माझ्या आईवडिलांना पैसे पाठवले जात होते. ते देखील खुश होते आणि जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा ते माझे फोटो तयार करून त्यांना पाठवत होते, जेणेकरून त्यांना वाटत होते की मी कॉलेजमध्ये शिकत आहे. काही दिवसानंतर त्या अरबी व्यक्तीने माझ्यासोबत लग्न केले आणि म्हणाला की आता मी तुला माझी बायको म्हणून ठेवणार आहे. पण तो काय बोलतो हे मला समजलं नव्हतं, कारण तो अरबी भाषेत बोलत होता आणि मला हिंदी समजत होतं आणि बोलता येत होतं. एक दिवस त्यांनी असं काही केलं की मी त्याचा विचार देखील नव्हता केला. तो अरबी भाषेत माझ्याशी काहीतरी बोलत होता आणि ते मला समजलं नाही, तर त्यांनी मला लगेचच रागात घटस्फोट दिला आणि या अंधाऱ्या कोठडीत बंद केलं आणि माझ्यावर अत्याचार करू लागला. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात एवढे अत्याचार कधी सहन केले नव्हते.
मला माझ्याच आयुष्याचा तिरस्कार वाटू लागला होता. मला समजत नव्हते की माझा हा बंदिस्तपणा कधी संपेल. पण देवाने त्या माणसाला अशी शिक्षा दिली की तो आयुष्यभरासाठी उजाड झाला. त्याला अशा आजाराने ग्रासला आहे की एकही स्त्री त्याच्यासोबत राहत नाही. त्याला राग येतो, त्याला रागाचे झटके येतात आणि तो अशा अश्लील गोष्टी बोलतो की कोणतीही स्त्री त्याच्यासोबत राहत नाही, त्याला सोडून निघून जाते. आता त्याला ही गोष्ट चांगलीच समजली आहे की माझ्यासारख्या निष्पाप मुलीवर अत्याचार करण्याचा, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा परिणाम काय होतो. तेव्हापासून मी त्याच्या आयुष्यात आले आहे तेव्हापासून कुठलीही स्त्री त्याच्यासोबत राहत नाही. आता त्याला तुझं माझ्याशी लग्न करून आपल्या चुकीचे प्रायश्चित्त करायचं आहे. पण मला वाटतं काही दिवसात तो म्हणेल की तू माझ्या बायकोला घटस्फोट दे, म्हणजे मी पुन्हा लग्न करू शकेन. एवढं बोलून ती शांत बसली. मी विचार केला की खरंच किती घाणेरडे लोक आहेत. एका निष्पाप मुलीला इथे उचलून आणून तिच्यावर अत्याचार केले. मी ही सर्व हकीकत माझा भाऊ मिहीरला जाऊन सांगितली तेव्हा तो म्हणाला की या सर्व गोष्टी मला अगोदरच कल्पना होती, म्हणूनच मी कामासाठी उर्दू आणि हिंदी बोलणारा मुलगा आणू नये असे त्याला वाटत होते. आता तो त्याच्या गुन्ह्याला कंटाळला आहे. ही मुलगी खूप दयाळू आहे, आपण तिला ओळखत नाही. हा माणूस स्वतः तिची खूप प्रशंसा करतो, पण आता ती त्याच्यासाठी असुर बनली आहे. जोपर्यंत ती त्याच्या घरात आहे तोपर्यंत हा माणूस उद्ध्वस्तच होत राहील. म्हणूनच त्याला तिचं लग्न करून तिला इथून काढून टाकायचं आहे. त्याला तिला तिच्या आईवडिलांच्या घरी परत पाठवायचं आहे. हे तर चांगलं झालं की तुझं लग्न तिच्यासोबत झालं आहे. मिहीरचं बोलणं ऐकून मी मात्र स्तब्ध झालो होतो. काही दिवसातच त्या अरबी मालकांनी माझ्यासह हिनाचाही निरोप घेतला आणि आम्हाला चांगली रक्कमही दिली. त्यांनी हिनाचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते आणि तिला सेटल करण्यासाठी सर्वोत्तम परी प्रयत्न केले आणि त्याने भारतात हिनाच्या नावावर एक सुंदर घरही केलं आणि त्यांनी आमची पाठवणी परत भारतात केली. तिथे गेल्यावर हिनाच्या आईवडिलांना सर्व हकीकत हिनाने सांगितली आणि मी तिच्या घरी राहू लागलो. हिनाच्या चेहऱ्यावर हसू नव्हते, पण माझी आई मात्र खूप आनंदी होती. मी मात्र आईला काही सांगितलं नव्हतं आणि हिनाने तिचा भूतकाळ विसरावा म्हणून मी सर्वोत्तम परी प्रयत्न करतो आणि तिच्यासोबत आनंदाने जीवन जगत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.